झणझणीत चमचमीत अस्सल गावरान खरडा चिकन कसं बनवायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. चिकनखरडा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला खरडा बनवायचा आहे. त्यासाठी एका तव्यामध्ये थोडं लसूण आणि हिरव्या मिरच्या घालून आपल्याला असं सुकच विदाऊट तेल आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लसूण मिरची थोडंसं परतून झालं की त्यामध्ये ओलं खोबरं किसलेलं घालायचं आहे. तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता आणि हे देखील थोडा वेळ आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचं आहे. हे छान थोडं भाजलं की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि आणखी थोडा वेळ आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे खरपूस छान भाजून झालं की यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. खरडा वाटताना यात थोडे आल्याचे तुकडे देखील घालायचे. खरड्याचं मिश्रण बारीक वाटून झालेलं आहे. आता चिकनला फोडणी देऊया. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये काळं मिरी, हिंग, ठेचलेलं लसूण आणि तमालपत्र हे सर्व फोडणीला घालायचं आहे आणि ही फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. लसूण छान ब्राऊन झालं की त्यामध्ये चिरलेले कांदे घालायचे आणि ते व्यवस्थित छान परतून घ्यायचे आहे. कांदा छान खरपूस रंगावर परतून झाला की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. त्यामध्ये स्वच्छ धुतलेले चिकनचे पीसेस घालायचे आहेत. हे छान आता व्यवस्थित या कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आहे. पीसेस छान परतून झाले की हे आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटं छान वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिट झाकण लावून शिजवून घेतलं की आता याच्यामध्ये आपल्याला हे जे खरड्याचे मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे हे घालायचं आहे आणि ह्यामध्ये चिकन छान परतायचं आहे. व्यवस्थित अगदी हे वाटण ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तेल सुटेपर्यंत परतून परतून अगदी छान आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि मग ह्याच्यामध्ये धणा पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला पावडर घालायची आहे. हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान परतून झालेलं आहे आणि तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान उकळ आलेली आहे. आता आपल्याला आठ ते दहा मिनिटं झाकण ठेवून बारीक गॅसवर हे छान शिजवून घ्यायचे. आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं खरडा चिकन हे पहा असं मस्तपैकी तयार झालेलं आहे.